राष्ट्रवादीकाँग्रेसपार्टीरोजगारव स्वयंरोजगारसेलच्यामहाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा माननीय सौ मेघाताईपवार यांचा सांगली जिल्हा दौरा काल संपन्न झाला. या दौऱ्यात जिल्हा उद्योग केंद्र, एम I D C आणि बांधकाम कामगार ऑफिस येथे भेट देऊन तेथील कामाचा आढावा घेऊन काही सूचनाही केल्या. बांधकाम कामगार आयुक्त यांच्या वतीने सर्व पदाधिकारी यांना कामगार माहिती पुस्तक वाटप करण्यात आले. तसेच शासकीय विश्रामगृह येथे सांगली शहर व ग्रामीण पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला मेघाताई पवार व सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय पद्माकर जगदाळे सर यांनी मार्गदर्शन केले. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे बहुसंख्य आमदार निवडून आणून आदरणीय अजितदादांना बळ देण्याचे आवाहन केले. यावेळी ग्रामीण जिल्हा अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष साहेबरावदादा पाटील, प्रदेश महिला सरचिटणीस जयश्री पाटील, ग्रामीण जिल्हा सरचिटणीस अविनाश नाना चोथे, महिला सांगली शहर जिल्हा अध्यक्ष राधिका हारगे, कार्याध्यक्ष आयशा शेख, युवती शहर जिल्हा अध्यक्ष प्रणोती हिंगलजे, पलूस तालुका अध्यक्ष सारंग माने, तासगाव अध्यक्ष सचिन पाटील, कृष्णकांत मोकळे, कडेगाव अध्यक्ष कृष्णकांत मोकळे, ग्रामीण युवक जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत पाटील, कामगार शहर जिल्हा उपाध्यक्ष सुहास बेलकर, उपाध्यक्ष सुहेल शेख, सचिव नितीन माने, खजिनदार मतीन बागवान, कुपवाड युवक शहराध्यक्ष दादासो कोळेकर, वाळवा तालुका रोजगार व स्वयंरोजगार भाग्यश्री माने, निलेश जाधव आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. सदर दौऱ्याचे व कार्यक्रमाचे नियोजन अजितदादा जाधव, अध्यक्ष सांगली जिल्हा रोजगार व स्वयंरोजगार आणि मुजफ्फर सनदी, अध्यक्ष सांगली शहर जिल्हा कामगार आघाडी यांनी केले.